देवळा बसस्थानकात लालपरीच्या रूपात अनोखे लक्ष्मीपूजन. देवळा बसस्थानकात लालपरीला लक्ष्मी मानत तर बसस्थानकाला मंदिर मानत बसस्थानकात गणेशानंद पुरी महाराज यांच्या हस्ते अनोखे लक्ष्मीपूजनाचे आयोजन करण्यात आले होते. लालपरी बसचे व चालक वाहक यांचे पूजन करीत अनोखे लक्ष्मीपूजन करण्यात आले. ST bus सणासुदीच्या वेळेस नव्हे तर इतर दिवशी प्रवाशांना आपल्या इच्छित स्थळी पोहोचवण्याचे महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच बसस्थानकामुळे रोजगार व व्यवसाय उपलब्ध होतो. त्यामुळे येथील छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपली लक्ष्मी लालपरी आहे, त्यानिमित्ताने बसस्थानकात लक्ष्मीपूजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी देवदारेश्वरचे गणेशानंद महाराज, सटाणा आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र आहिरे साहेब, वाहतूक अधीक्षक कांबळे साहेब, वाहतूक निरीक्षक अमोल गांगुर्डे, गायकवाड साहेब, वाहतूक नियंत्रक भूषण आहेर, राजेंद्र चव्हाण यांच्यासह चालक वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन बसस्थानकातील छोटे मोठे व्यावसायिक, सप्तशृंगी जनरल स्टोअर्सचे मालक दादाजी आहेर व रोहिणी आहेर, उपगृहाचे संचालक मुन्ना आहेर, हेमराज पगारे, रोशन खैरनार, तात्या करंकार, हेमंत शेजवळ, अक्रम तांबोळी यांनी केले होते. बस स्थानकात उभे असलेले बसचे व चालक वाहक यांचे पूजन करीत अनोखे लक्ष्मीपूजन देवळा बसस्थानकात घडवून आणले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.